मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली. मुंबई गोवा महामार्गाच्या काँक्रिटीकरणासाठी प्रिकास्ट टेक्नॉलॉजीचा वापर केला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. माणगावजवळ तळेगाव येथे ग्रेड प्रिकास्ट पॅनलचा वापर करून तयार केलेल्या रस्त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उतरले. सत्तावीस दिवसांचं काम एका दिवसात झालं, त्यावरून वाहतूक सुरू झाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, त्यातच गणेशोत्सव तोंडावरती आलेला आहे. त्यामुळे या महामार्गावरून मोठ्या प्रमाणात कोकणवासीय प्रवास करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली आणि यावेळेस प्रिकास्ट टेक्नॉलॉजीचा वापर केला गेला. सत्तावीस दिवसांचं काम हे काही तासात केलं गेलं, याची पाहणी मुख्यमंत्र्यांनी केली.
हा प्रिकास्ट पॅनल आहे आणि आपण ज्याच्यावर उभे आहे इकडे पण पॅनल आहे आणि हे पॅनल जर इथे आपल्या जागेवर बनवायला लागले असते तर सत्तावीस दिवसाचं याला क्युरिंग टाइम लागला असता आणि सत्तावीस दिवस काही ट्रॅफिक तर आपण थांबू शकत नाही. म्हणून या ठिकाणी असे पॅनल बनवले प्रिकास्टचे आणि पॅनल बनवून इथे आपले जिथे असेंबल केले ठोकले हे सहा रस्ता डायरेक्ट, हे पण तेच आहे खाली, त्यामुळे याच्यावर गाडी आपली चालते. म्हणजे सत्तावीस दिवसाचं काम एका दिवसा आहे, दो दिन में काम ये पूरा कंप्लीट होगा.